नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर मानसी नाईकच्या कामाबद्दल, लग्नाबद्दल आणि वैयक्तिक माहितीबद्दल सर्व माहिती जाणून घेऊया. तिच्या नवनवीन शोमध्ये बिग बॉस मराठी फाईव्हमध्ये तिचा प्रवास काय झाला, कसा झाला ते सर्व माहिती जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मानसी नाईक ही एक लोकप्रिय भारतीय अभिनेत्री आहे, नृत्यांगना आणि जी प्रामुख्याने मराठी चित्रपटसृष्टीतील तिच्या कामासाठी ओळखली जाते. तीन फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी पुणे, महाराष्ट्र येथे जन्मलेल्या मानसीला लहान वयातच कलाकृतीची आवड निर्माण झाली होती. मराठी चित्रपट आणि दूरदर्शन कार्यक्रमामधील तिच्या दमदार अभिनयामुळे तिला व्यापक मान्यता मिळाली आहे. मानसीने दोन हजार सातमध्ये जबरदस्त या चित्रपटातून मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले आणि तथापि मर्डर मिस्त्री चित्रपटातील बघतोय रिक्षावाला या हिट गाण्यातील तिच्या अभिनयाने ती प्रसिद्धी मिळवली आहे. त्यांनी प्रचंड यश मिळवले आणि तिला महाराष्ट्रातच घराघरात प्रसिद्धी मिळाली आहे. तिच्या अभिनय कारकिर्दीव्यतिरिक्त मानसी नाईक तिच्या उल्लेखनीय नृत्य कौशल्यासाठी ओळखली जाते. तिने विविध नृत्य रियालिटी शोमध्ये सुद्धा भाग घेतला होता आणि तिच्या भावपूर्ण कामगिरीचे, विशेषतः लावणी या पारंपरिक मराठी नृत्य प्रकाराचे मोठ्या प्रमाणात कौतुक केले जात आहे. तर मित्रांनो, मानसी नाईक ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का ते कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून अशीच नवनवीन व्हिडिओ करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळेल.